लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदे समिती बीडमध्ये कुणबी प्रमाणपत्राच्या संदर्भात तपासणी सुरू. मनोज जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळाने घेतली शिंदे समितीच्या सदस्यांची भेट. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला कुणबी नोंदींचे प्रमाणपत्र दिलं जात आहे. ते प्रमाणपत्र वेळेत आणि योग्य प्रकारे दिले जात आहे का, कामकाज योग्य प्रकारे सुरू आहे का, याबाबतची तपासणी शिंदे समितीच्या काही सदस्यांकडून केली जात आहे.
आज सकाळपासून बीडमध्ये शिंदे समितीचे काही सदस्य दाखल झाले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने शिंदे समितीच्या सदस्यांची भेट घेतली आहे.